डेली रुटीनमध्ये आपण रोजच्या भाज्या खाऊन कंटाळतो, अशा वेळेला एखादी वेगळी भाजी, प्रोटीनयुक्त भाजी, विभिन्न फायबरयुक्त भाजी आपल्याला नेहमीच आवडते. तर आज आपण मशरूम मसाला बनवूया. अगदी सोपी आणि सहज आहे. फक्त ही बनवण्याची प्रक्रिया करत असताना आपण सर्वप्रथम जे आहे ते मशरूम स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे, कारण याला जी असते थोडी माती वगैरे ते लागून असू शकते, म्हणून आपण हे सा स्वच्छ धुणं फार गरजेचं आहे. आणि हे झाल्यानंतर ते कट केल्यानंतर आपण याचा वरील जे स्किन आहे ते स्किन आपण हे साफ करून घेऊया. मग ते स्किन साफ झाल्यानंतर जे आहे तर आपल्याला भांड्यामध्ये ते टाकून घ्यायचे आहेत आणि पाणी जे आहे एक दोन पाण्याने आपल्याला स्वच्छ ते धुवून घ्यायचे आहे, कारण याला जी लागलेली डस्ट असते किंवा जे त्याला धूळ म्हणतो आपण, तर ती सगळी घाण निघून जाईल आणि आपले मशरूम जे आहे ते स्वच्छ धुतले जातील. या बटन मशरूमची भाजी छान लागते, चविष्ट असते. त्यानंतर याला जो आपल्याला दोन टमाटर घ्यायचे आहे आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये टाकायच्या आहेत आणि मग हे बारीक मशरूम आपण या पद्धतीनं कट करून घ्यायचे आहेत. ते आपल्या आकारानुसार, मशरूमच्या आकारानुसार, साईजनुसार आणि आपल्या आवडीनुसार ते आपण कट करून घेऊ शकता, परंतु जास्तही ते बारीक होता कामा नये, या पद्धतीनंच ते कट झाले पाहिजेत, ही काळजी आपण घ्यायची आहे. आपल्याला एक विनंती आहे, आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर हे मशरूम मसाला बनवत असताना आपल्याला या पद्धतीनं हे मशरूम कट करून घ्यायचे आहेत आणि कट झाल्यानंतर मग आपली ही प्रोसेस पूर्ण बघण्यासाठी आपला हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. कुठेही मध्ये हा व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून पूर्ण माहिती आपल्याला मिळेल. आणि हे आपले मशरूम कट करून झाले. इकडं आपण जे आहे टमाटर हे गरम पाच दहा मिनिट पाण्यामध्ये उकळू दिले होते. त्यानंतर या टमाटोच्या आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि साल काढल्यानंतर याची आपण प्युरी बनवून घेणार आहोत. यानंतर या टोमॅटोची साल काढून घेतल्यानंतर ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे, त्याची प्युरी बनवायची आहे. यानंतर हे मशरूम आपल्याला स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि ते भांड्यामध्ये काढल्यानंतर मग याला आपल्याला मसाला जो आहे तर तो मसाला लावून घ्यायचा आहे. आणि मसाल्यामध्ये आपण यामध्ये हळद जी आहे ती टाकून घेतो आहे. दोन छोटे चम्मच आहे हा, यामध्येच आपल्याला दोन चम्मच छोटे याने लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ जे आहे तर ते यामध्येच टाकून घ्यायचं आहे. आणि हे सगळं टाकल्यानंतर व्यवस्थितपणे सर्व मसाला याला लागेल ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. सर्व ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ते केल्यानंतर मग या गरम तव्यावरती पॅनवरती आपल्याला हे घेऊन पाच ते सात मिनिट याला फ्राय करायचं आहे, जेणेकरून एक छान चव आणि छान असं टेक्स्चर आपल्या भाजीला येईल. आणि अशा पद्धतीनं हे मशरूम जे आहे तर ते गरम झाल्यानंतर छान एक वेगळ्या पद्धतीनं ते बनेल आणि आपला मशरूम मसाला जो आहे तर तो आपल्याला चवीला पण छान येईल लागणार आहे, कारण हे तव्यावर फ्राय केल्यानंतर निश्चितपणे त्याची चव आणि त्याचा टेक्स्चर जो आहे, मसाला जो आहे आपला तो मशरूमला लागल्यामुळं ती भाजी आपली छान बनेल. तर अशा पद्धतीनं आपण हे घरी बनवू शकता. फक्त याच्या स्टेप बाय स्टेप जे आहे ते पूर्ण आपण शेवटपर्यंत बघूया. त्यानंतर कढईमध्ये आपण तेल घेऊया. तेल जे आहे तर ते मशरूमची भाजी असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी जे आहे तर ते तेल तीन बुटले या ठिकाणी आपण घेणार आहोत. तीन बुटले तेल घेतल्यानंतर मग तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरा राई टाकून घ्यायची आणि हे खडे मसाले ज्यामध्ये लवंग, विलायची आणि मिरे जे आहेत ते खडे मसाले आपल्याला तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे आहेत. आणि ते झाल्यानंतर आपल्याला कांदा जो आपण बारीक कट करून घेतलेला आहे तो कांदा टाकायचा आहे. कांदाही आणि बडी विलायची, चक्री फूल आपण या याच्या मसाल्यामध्ये टाकले होते. त्यानंतर आपल्याला कांदा जो आहे तर तो गोल्डन ब्राऊन दोन ते तीन मिनिट आपल्याला या ठिकाणी होऊ द्यायचा आहे. तो व्यवस्थित परतून आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या हिरव्या ज्या आहे हिरव्या मिरच्या त्या पण आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि अन्य जो हे त्यानंतर ही टमाटर प्युरी आपली टमाटर आणि लसणाची ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान असं ते मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. टमाटर तेल सोडेपर्यंत मसाला पूर्ण हा आपला छान असा होऊन जाईल. त्यानंतर त्यामध्ये हळद आपल्याला टाकायची आहे आणि लाल तिखट पण टाकायचं आहे. ते हे कमीच टाकायचं आपल्याला या ठिकाणी, कारण यापूर्वी आपण टाकलेलं होतं. त्यानंतर हा सावजीचा काळा मसाला जो आहे गरम मसाला तो आपल्याला टाकायचा आहे, कारण छान जास्तही मसाला टाकण्याची गरज नाही. थोडाच आपण एक ते दीड चम्मच या ठिकाणी टाकून घेतो आहे. आणि मग जे आहे तर आपल्या चवीनुसार ज्या पद्धतीनुसार आपण हे घेतो आहे तर हे फ्राय केलेले आपले मशरूम्स आहेत ते आपल्याला टाकायचे आहे. त्या मशरूमला थोडं पाणी सुटेल, ते सगळं पाणी वगैरे यामध्येच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं झाल्यानंतर मशरूम मसाला आपला पाच ते सात मिनटामध्येच रेडी होतो. तर एकदा निश्चितपणे बनवून बघा. रोजच्या भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर निश्चितपणे एक हेल्दी अशी भाजी आपली तयार होईल. यानंतर थोडंसं आपण या ठिकाणी मीठ टाकतो आहे आणि मग पुन्हा एकदा हा सर्व मसाला त्याला लागेल या पद्धतीनं ते आपण मिक्स करून घेतो आहे. थोडं यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी जरी टाकलं तरी चालेल, जास्त पाणी टाकायची गरज नाही. आणि त्यानंतर आपला कोथिंबीर जो आहे त्याची बरसात आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि मग पुन्हा दोन तीन मिनिट आपल्याला हे झाकण ठेवून होऊ द्यायचं आहे. निश्चितपणे.